ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
मनोज जरांगेंची मोठी घोषणा, आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आंदोलन, तारीखही जाहीर. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मी आंदोलन करणार असून राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात याच अनुषंगानं बैठका घेणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणारे उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी आता शेतकऱ्यांसाठी लढा उभारणार असल्याची घोषणा केली आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला सगळे सोयरे आणि कुणबी प्रमाणपत्र देण्याचं आश्वासन दिलं, पण ते पूर्ण न केल्यामुळे आपण विधानसभा निवडणुकांची तयारी करत असल्याचं मनोज जरांगे यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे एकोणतीस ऑगस्ट रोजी विधानसभा निवडणुकांसंदर्भात मनोज जरांगे यांच्याकडून घोषणा करण्यात येणार होती. पण त्यांनी आपला निर्णय पुढे ढकललाय. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या न्याय व हक्कासाठी आपण लढा उभारणार असल्याची घोषणा करत मनोज जरांगे यांनी पुढचं आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी करणार असल्याचं म्हटलंय. आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी मी आंदोलन करणार असून राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात याच अनुषंगानं बैठका घेणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. मतदारसंघनिहाय बैठकांमध्ये मराठा आरक्षणासह शेतकरी आणि इतर सर्वच मुद्दे घेण्यात येणार असल्याचं मनोज जरांगे यांनी आजच्या पत्रकार परिषदेतून सांगितलंय. लवकरच शेतकऱ्यांसाठी आंदोलन सुरू करणार असून शेतकऱ्यांची कर्ज मुक्ती झाली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि पीक विम्याचे पैसे राहिले आहेत. सरकार प्रत्येकवेळी शेतकऱ्यांना फसवते. आता सरकार कसे कर्जमाफी करत नाही ते हे पाहतो, असेही जरांगे यांनी यावेळी म्हटलेलं आहे.